आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीर देशमुख, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आतकरगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. चिल्ड्रन्स फ्युचर इंडियातर्फे प्रवेश निश्चित झालेल्या प्रतिपालित मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष रायगड जिल्ह्यात गरीब, गरजू, निराधार मुलांचे कुटुंब आणि समाजासाठी कार्यरत असून एकशे एकतीस गावात काम करत आहे. संस्थेचे प्रतिपालित विद्यार्थी इंजिनियर्स, डॉक्टर, पदवीधर, उच्च पदवीधर होऊन आपला आणि आपल्या कुटुंबाचा विकास करत आहेत. दरवर्षी पाच हजारांहून अधिक प्रतिपालित आणि अप्रतिपालित मुलांच्या शिक्षणाचा वसा या संस्थेने घेतला आहे. बरोबरच मुलांच्या कुटुंबाच्या समाज प्रबोधनाचे आणि विकासाचे कार्य चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाचे संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत सुरू आहे. यावेळी दहावी आणि बारावीच्या उत्तीर्ण एकशे पन्नास विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी पी एस आय एकनाथ सकपाळ, पेणचे माजी नगरसेवक समीर म्हात्रे उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.